ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 79. मातंग, मांग समाज SC प्रवर्ग वर्गीकरणाची मागणी करत आहेत. तसेच मुस्लिमही आरक्षणासाठी लढत आहेत. या सगळ्या प्रकारात प्रस्थापित राजकीय शक्ती दुपट्टीपणा करत आहेत. सदर आरक्षणाच्या लढाईचा तिढा सोपा नाही. वस्तुतः आंदोलकांना वस्तुस्थिती जाणून घेण्याची गरज आहे. निवडणुकीतील गणितं बदलत आहेत. हे ध्रुवीकरण कोणत्याही परिस्थितीत सत्ता व वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी पद्धतशीरपणे हाताळले जाते आहे. एकेकाळी आरक्षण हे कमीपणाचं, मागासलेपणाचं लक्षण म्हणून हिणावलं जायचं. शिवीसारखा त्याचा वापर केला जात असे. आता मात्र ते प्रगतीचं लक्षण वाटत आहे. महाराष्ट्रातील एकंदरीत आरक्षण आंदोलन चिघळण्यात व मराठा ओबीसी जाती संघर्ष निर्माणात अनेकांनी भूमिका अदा केल्या आहेत. सत्ताधारी असो वा विरोधक, तशी पोकळ आश्वासनं देऊन गोंधळ उडवून देत आहेत. एकीकडे भाजपादी पक्ष संघटनांचा आरक्षणविरोधी लपून राहिलेला नाही. मुख्यमंत्री शिंदे मराठ्यांना आरक्षण देणारच म्हणून शपथ घेत मी मराठा असल्याचा उल्लेख करतात. मग ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री की मराठ्यांचे? अलीकडे तात्पुरते निर्णय घेऊन वेळ मारून नेण्याचा सरकारचा कल दिसत आहे. मागास ठरवण्याचा, आरक्षण देण्याचा राज्याला अधिकार जरी असला तरी तो राज्यघटनेशी सुसंगत असणं गरजेचं आहे. नसेल तर परत कोर्टात येईल, घटनाबाह्य ठरवलं जाईल. वस्तुतः ते ठरवण्याचा संपूर्ण अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे. म्हणून फसवी आश्वासने हा एक जुमलाच आहे. खरं तर आरक्षणाचा संविधानिक उद्देश व सत्यता राज्यकर्त्यांनी व बुद्धिवंतांनी सांगायला हवी. त्यास हरताळ फासण्याचं काम करू नये. दरम्यान आंदोलनाच्या निमित्तानं मराठा ओबीसी सामाजिक तेढ, शांतता, तणाव निर्माण झालाय. गावागावात, पाड्या वस्त्यात वस्तीचं वातावरण अंतर्बाह्य बदलून गेलंय. जे सुख दुःखात कामानिमित्त किमान एकत्र यायचे त्यांच्यात आता दुरावा निर्माण झालाय. अविश्वास, संशयाचं वातावरण निर्माण झालंय. जातीव्यवस्था अधिक घट्ट होते आहे, ही वस्तुस्थिती आहे. याची सोडवणूक करण्यात उच्च जातवर्गीयांकडून स्वार्थप्रेरित हेतूनं भूमिका अदा केली नाही. जनतेच्या मुख्य मागण्यांपासून लक्ष विचलित करण्यास सरकार, मीडिया अग्रेसर राहिली, ही बाब दुर्लक्षून चालणार नाही. तसेच सरकारनं राजरोसपणे जनताद्रोही निर्णयाचा धडाकाच लावलाय. सरकार आपले सर्वथैव अपयश किती दिवस झाकणार? सर्व समाजातील गरीब तरुण आपल्या भविष्याप्रती तणावग्रस्त, समस्याग्रस्त आहेत.
जे बेकार आहेत आणि जे बनतील ते किती दिवस स्वस्थ राहतील? ज्यांची शेती उद्ध्वस्त होईल ते काय करतील? जर या प्रश्नाची सोडवणूक योग्य पद्धतीनं झाली नाही तर आगामी काळात त्यांनी आक्रमक व हिंसात्मक मार्ग अवलंबिला तर नवल वाटायला नको. एकतर ते आत्महत्या करतील किंवा जात जमातीवादी शक्तींच्या देशविघातक कृत्य करणाऱ्यांच्या तावडीत सापडतील. जनमानसात प्रचंड असंतोषाची लाट वाढत गेली तर ते कोणालाच परवडणारे नाही. शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या मराठा समाज मागास ठरत असला तरी सामाजिकदृष्ट्या मागास ठरवणे अवघड आहे. मराठा समाजाला कमी लेखलं जातं हा खरं तर वादग्रस्त मुद्दा आहे. त्यांना कमी लेखलं जातं मान्य होणारं आहे का? मराठा आरक्षणाची मागणी वरकरणी आम्ही शूद्र आहोत, आम्हास मागास वर्गाकडे घेऊन जाणारी असली तरी ती तशी आहे का? वस्तुतः आरक्षण हवंय, मागास म्हणून लेबल नकोय. मराठा जातीला गावच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक रचनेत मानाचे व वर्चस्वाचं स्थान आहे. म्हणूनच मंडल आयोगानं व 16(4) कलमान्वये मराठा समाजाचं आरक्षण सदर तरतुदींमध्ये बसत नसल्याचा निर्णय दिला. त्यामुळे केंद्रीय ओबीसी सूचीमध्ये मराठा वगळून कुणबी जातीस समाविष्ट करण्यात आलेला आहे. 1967च्या महाराष्ट्र राज्य ओबीसी सूचीत मराठा नाही. याही अगोदर बी. डी. देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली समितीने मराठा समाजाचा समावेश केला नाही. सन 2014 साली नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखालील कलम 15(4) व 16(4) अन्वये समितीनं केलेल्या शिफारशीनुसार 16% आरक्षणाचा सरकारनं अध्यादेश काढला. या आरक्षणाला मुंबई हायकोर्टानं स्थगिती दिली. पुढे 2014ला महाराष्ट्रात भाजपाचे सरकार आले. सकल मराठा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी लाखोंच्या संख्येनं मोर्चे काढण्यात आले. परिणामी मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी 30 जून 2017ला राज्य मागासवर्ग आयोगाकडे प्रस्ताव सुपूर्द केला. आयोगाच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती गायकवाड यांची नियुक्ती केली होती. आयोगानं घटनेच्या कलम 15(4) आणि 16(4) अंतर्गत अहवाल शासनाला दिला होता. या शिफारशीनुसार SEBC कायदा 2018 पारित करण्यात आला. कायद्याला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. सदर कायद्याला हायकोर्टानं वैध ठरवत 16% ऐवजी शिक्षणात 12% व नोकऱ्यात 13% आरक्षण दिलं. परंतु सर्वोच्च न्यायालयात सर्व बाबी रद्दबातल करत सुप्रीम कोर्टानं 5 मे 2021 रोजी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण रद्द केलंय. त्यात महाराष्ट्रातील मराठा जात शैक्षणिक व सामाजिक.